आज Anumadhu Kitchen मध्ये बनवूया तोंडाला मस्त चव आणणारा ओल्या लाल मिरचीचा झणझणीत कोल्हापुरी ठेचा. ठेचा बनवण्यासाठी इथे मी 100 ग्रॅम तिखट ओल्या लाल मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या धुवून पूर्णपणे कोरड्या करून घ्यायच्या. मग मिरच्यांचे देठ काढून घ्यायचे व एका मिक्सरच्या भांड्यात लाल मिरच्यांचे तुकडे करून टाकायचे. तर इथे मी कात्रीच्या साहाय्याने मिरच्यांचे तुकडे करून घेतले. ठेचा म्हटला तर लसूण हा आलाच. तर एक गड्डी लसूण पाकळ्या सोलून घेतल्या आहेत. साधारण 10-12 लसणाच्या पाकळ्या आहेत. त्याचसोबत अर्धा चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ घालून मिक्सरला पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचं. मिरच्या ओल्या असल्यामुळे पटकन वाटल्या जातात. हे पहा याप्रमाणे. मग यात 1 चमचा गूळ आणि अर्ध्या लिंबाचा रस घालून पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचं. मिरच्या खूप तिखट आहेत. गूळ व लिंबाच्या रसामुळे मिरच्यांचा तिखटपणा काहीसा कमी होतो. आता गॅसवर पॅन ठेवलंय, यात 2 पळी तेल घालायचं. तेल गरम झालं की यात अर्धा चमचा जिरे आणि चिमूटभर हिंग घालायचं. जिरे फुलल्यावर या तेलात वाटलेल्या मिरचीचा ठेचा परतून घ्यायचाय. हा मिरचीचा ठेचा कमी गॅसवर 5-7 मिनिटं तेल सुटेपर्यंत चांगला परतून घ्यायचा. या ठेच्यामध्ये तुम्ही गूळ नाही घातला तरी चालेल, पण गूळ व लिंबाच्या रसामुळे ठेच्याला छान चव येते. ठेचा चांगला कोरडा करून घ्यायचा म्हणजे जास्त दिवस टिकतो. तर पहा, साधारण 5-7 मिनिटात ठेचा कोरडा झालाय. एका वाटीत काढून घेऊ. तयार आहे मस्त झणझणीत कोल्हापुरी ओल्या लाल मिरचीचा ठेचा. तोंडाची चव वाढवण्यासाठी एकदा अशा पद्धतीने ओल्या लाल मिरचीचा ठेचा नक्कीच करून बघा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत.